श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजपासून गुप्त नवरात्राला सुरुवात झालेली आहे. बघा, आपल्या वर्षामध्ये या चार नवरात्री असतात. चार नवरात्री कोणत्या? तर माघ महिन्यातली ही एक नवरात्र जी गुप्त स्वरूपात असते, आषाढ महिन्यातली एक नवरात्र जी गुप्त स्वरूपात असते, ह्या दोन गुप्त नवरात्री असतात आणि एक चैत्र नवरात्र जी दृश्य स्वरूपात असते आणि एक शारदीय नवरात्र जी दृश्य स्वरूपात असते. त्यामध्ये देवीच्या प्रकट स्वरूपाची पूजा केली जाते आणि ह्या दोन गुप्त नवरात्रीमध्ये देवीच्या गुप्त स्वरूपाची पूजा केली जाते. आपल्याला फक्त दोनच नवरात्री माहीत असतात, पण ह्या ज्या दोन गुप्त नवरात्री असतात या दोन गुप्त नवरात्रीमध्ये जर आपण देवीची गुप्तपणे सेवा केली, तिच्यासाठी काही उपाय केले, तिच्यासाठी काही जर प्रयोग आपण केले तर देवीचा आपल्यावरती खूप आशीर्वाद होतो. आपल्या घराची, मुलांची, आपल्या पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. त्यामुळेच उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे हा उपाय तुम्ही या गुप्त नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी करू शकता. गुप्त नवरात्र कधीपासून चालू झालेले आहे तर दहा फेब्रुवारीपासून म्हणजेच शनिवारपासून ते अठरा फेब्रुवारीपर्यंत म्हणजेच रविवारपर्यंत ही गुप्त नवरात्र असणार आहे. या गुप्त नवरात्रीमध्ये मी आता हे जे काही उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे सर्व उपाय करण्याचा प्रयत्न करा. आपल्यावरती आपल्या देवीची, आपल्या कुलदेवीची सेवा करणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. आपल्याला घरामध्ये काही सेवा करायच्या आहेत. सेवा कोणकोणत्या करायच्या आहेत तर शक्य आवर्जून असेल तर देवीचा जो आपल्याकडे टाक असतो त्यावरती कुंकुमार्चन करा. जर देवीचा टाक नाही आहे, फोटो नाही आहे तर एक सुपारी घ्या, सुपारी स्वरूप कुलदेवी माना आणि त्यावरती तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमो नमः म्हणत कुंकुम सोडायचं आहे, म्हणजेच कुंकू सोडायचं आहे. असं तुम्हाला एकशे आठ वेळेस करायचं आहे. याला आपण कुंकुमार्चन किंवा कुंकवाचा अभिषेक असं म्हणत असतो. तर या गुप्त नवरात्रीमध्ये होईल तेवढे सेवा, होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर घरामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्र, नवार्णव मंत्र, त्यानंतर दुर्गा स्तोत्र, त्यानंतर दुर्गा सप्तशती या ग्रंथांचं, या स्तोत्रांचं, या मंत्रांचं पठण करा. बघा, घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात ना त्या दूर करण्यासाठी या गुप्त नवरात्रीमध्ये होईल तेवढे जर उपाय तुम्ही केले, होईल तेवढे जर सेवा केल्या तर नक्कीच त्याचे जे फायदे आहेत ते तुम्हाला शंभर टक्के मिळत असतात. तर एक उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे किंवा या नऊ दिवसामध्ये कधीही तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. सकाळी केला तरी चालेल, संध्याकाळी केला तरीही चालेल, तुमच्या मर्जीनुसार. फक्त भर दुपारी करू नका. भर दुपारी म्हणजे कधी सकाळी बाराच्या आत करा किंवा संध्याकाळी चार नंतर तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. काय करायचं आहे या उपायासाठी आपल्याला एक पांढऱ्या कलरचं फूल घ्यायचं आहे. कोणतंही घ्या, पण फक्त ते पांढऱ्या कलरचं फूल आपल्याला लागणार आहे.
पांढऱ्या कलरचं जे फूल असतं तर ते देवीला अतिशय प्रिय असतं, तर त्यामुळे ते घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दोन वाट्या घ्यायच्या आहेत. एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि एक वाटी जी आहे तर ती रिकामीच घ्यायची आहे. प्लेट घेतल्या तरी चालेल. देवीसमोर बसायचं आहे, म्हणजेच आपलं जे देवघर आहे देवघरासमोर बसायचं आहे. तिथे एक छान तुपाचा दिवा, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे फूल आपण घेतलेलं आहे तर ते पाण्यामध्ये बुडवायचं आहे. ज्या पाण्यामध्ये आपण घेतलेले आहे, वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे त्या पाण्यामध्ये ते फूल बुडवायचं आहे. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुभे असं म्हणत तुम्हाला हा जो मंत्र आहे म्हणायचा. आणि त्यानंतर त्या फुलातलं जे पाणी आहे तर ते फूल उचलून जे रिकामी प्लेट घेतलेली आहे तर त्या रिकाम्या प्लेटमध्ये ते फुलातलं पाणी थोडंसं आपल्याला टाकायचं आहे किंवा शिंपडायचं आहे. जेवढं पाणी येईल तेवढं तुम्हाला त्या प्लेटमध्ये टाकायचं आहे. असं तुम्हाला एकशे आठ वेळेस करायचं आहे. आता एकशे आठ वेळेस करत असताना जेवढं पाणी त्या प्लेटमध्ये तयार झालेलं आहे ते पाणी तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरात शिंपडायचं आहे. तुमचं किचन, बेडरूम्स, त्यानंतर तुमचे हॉल, ज्या काही रूम आहे तुमच्या संपूर्ण घरात शिंपडायचं आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये टाकायचं नाही. याने आपल्या घरामध्ये ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात, आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती असतात, वाईट शक्ती असतात, करणेबाधा असतात, तर त्याचा जो परिणाम आपल्या जीवनावरती होत असतो, कुठेतरी आपली प्रगती थांबून गेलेली असते, तर ती आपली प्रगती खूप मोठ्या प्रमाणामध्ये होण्यासाठी सुरुवात होत असते. तर हे उपाय, हे सेवा करायला सुरुवात करा, नक्की तुम्हाला तुमच्या देवीचा अनुभव येईल. आता तुम्हाला जर तुमची कुलदेवी माहीत नसेल तर सुपारी स्वरूप कुलदेवी माना आणि त्यावरती होईल तेवढे उपाय आणि होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. बाकीचं जे उरलेलं पाणी आहे तर ते एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य उंबरठा आहे, तिथे शिंपडायचा आहे, आपल्या दरवाजावरती शिंपडायचा आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये या, माझ्या घरातलं धन धान्य सुख संपत्ती कधीच कमी पडून देऊ नका, माझ्या घरामध्ये नेहमी तुम्ही सुख संपत्ती घेऊन या, अशा पद्धतीची भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. करून बघा, याचे तुम्हाला अनुभव नक्की येतील. कारण गुप्त नवरात्रीमध्ये केले जाणारे हे उपाय अगदी गुप्तपणे आपल्याला करायचे असतात, याची वाच्यता आपल्याला कुठेही करायची नसते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे नावच त्या नवरात्रीला गुप्त नवरात्र आहे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि त्यानंतर उपाय करा, याचे नक्की अनुभव तुम्हाला येतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.